मित्रांनो, तुम्हाला शेअर मार्केटचे काहीच ज्ञान नाही आहे, पण तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्याची इच्छा आहे का? तुम्हाला शेअर मार्केट शिकायला वेळ नाही आहे, पण शेअर मार्केटमधल्या रिटर्नचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे का? मग तुमच्यासाठी mutual fund हा चांगला पर्याय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mutual fund म्हणजे काय एकदम सोप्या भाषेत पाहणार आहोत. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ खूपच फायदेशीर होणार आहे, त्यामुळे हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, म्युच्युअल फंडमध्ये म्युच्युअल या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. एकापेक्षा जास्त लोक जेव्हा कोणतीही गोष्ट बरोबरीने करतात त्याला म्युच्युअल असे म्हणतात. त्याचप्रमाणे एकापेक्षा जास्त लोक जेव्हा एका फंडमध्ये गुंतवणूक करतात त्याला mutual fund असे म्हणतात. कुठलाही mutual fund एक ॲसेट मॅनेजमेंट कंपनी चालवत असते. त्या कंपनीला ए एम सी सुद्धा म्हटले जाते. ही ए एम सी कंपनी नवनवीन फंड बाजारात आणत असते आणि त्या फंडची जाहिरात टी व्हीवर, न्यूजपेपरमध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी करत असते, जेणेकरून पब्लिक त्या फंडमध्ये पैसे गुंतवतील. आपण शंभर रुपयापासून म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवू शकतो. समजा आपण पाच हजार रुपये X Y Z mutual fund कंपनीमध्ये गुंतवले तेव्हा आपल्याला पाच हजार रुपयाचे युनिट्स मिळतात आणि प्रत्येक युनिटची एक किंमत असते. याला एन ए व्ही म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यू म्हणतात. जेव्हा पब्लिक एखाद्या फंडमध्ये आपले पैसे गुंतवते त्या फंडला ए यू एम म्हणजेच ॲसेट युनिट मॅनेजमेंट म्हणतात. आता ही ॲसेट मॅनेजमेंट कंपनी प्रत्येक फंडसाठी एक फंड मॅनेजर नेमते. त्याच्या अंडर तज्ज्ञ लोकांची टीम दिली जाते. ही टीम मार्केटचा अभ्यास करते. फंड मॅनेजर आणि ही रिसर्च टीम निर्णय घेतात या फंडमध्ये आलेले पैसे कुठे व कसे गुंतवायचे. त्यामुळे आपण एकदा पैसे गुंतवले की सतत लक्ष द्यायची गरज नसते. आपल्या वतीने फंड मॅनेजर आपल्याला गुंतवलेल्या पैशाची काळजी घेत असतो. त्यासाठी ते आपल्या गुंतवणुकीतील एक टक्के ते दोन टक्के फी आकारतात. त्यालाच एक्सपेन्स रेशो असे म्हणतात. म्हणून कुठल्याही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना जेवढा एक्सपेन्स रेशो कमी तेवढे चांगले. आता आपण एक उदाहरण पाहूया. समजा एका जमीन मालकाला अडीच एकर जमीन विकायची आहे. अडीच एकर म्हणजे शंभर गुंठे आणि एक गुंठ्याचा भाव आहे एक लाख रुपये गुंठा. मित्रांनो, हे उदाहरण मी फक्त mutual fund समजण्यासाठी घेत आहे, बाकी आकड्यांवर जाऊ नका. आता एक लाख रुपये गुंठा म्हणजे अडीच एकरचे होतात एक करोड रुपये. सामान्य माणसाला एवढे एक करोड रुपये देऊन जमीन विकत घेणे शक्य नाही, पण त्याला एक लाख रुपये देऊन एक गुंठा घेणे शक्य आहे. मग हा जमीन मालक काय करेल? अशी एक गुंठा घेणारी, दोन गुंठा घेणारी लोक तयार करेल आणि अशा लोकांना ही नवी नवीन जमीन विकून टाकेल. समजा एखाद्याने एक गुंठा जमीन एक लाख रुपये देऊन विकत घेतली. पुढे काही वर्षांनी त्या जमिनीचे भाव वाढले, ती आत्ता दीड लाख रुपयेची झाली आहे. त्या व्यक्तीने विचार केला, मला एक लाखाचे दीड लाख रुपये मिळत आहेत, मग आपला एक गुंठा जमीन विकूया आणि पन्नास हजार रुपये नफा कमवूया. आता इथे जमिनीचा मालक म्हणजे mutual fund कंपनी आणि गुंठा म्हणजे युनिट्स, आणि गुंठ्याची किंमत जी एक लाख होती ती आहे एन ए व्ही म्हणजेच नेट ॲसेट व्हॅल्यू. मला वाटतं तुम्हाला आता बऱ्यापैकी स्पष्टता आली असेल. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतो तेव्हा आपल्याला युनिट्स मिळतात. प्रत्येक युनिटची एक किंमत असते. पुढे जाऊन म्युच्युअल क फंड कंपनीने जर प्रॉफिट दिला तर तेव्हा युनिटची किंमत वाढलेली असते, किंवा काही कारणाने कंपनीमध्ये लॉस झाला तेव्हा युनिटची किंमत कमी झालेली असते. म्युच्युअल फंडमध्ये जेवढा जास्त काळ तुम्ही पैसे ठेवाल तेवढी तुम्हाला प्रॉफि प्रॉफिट होण्याची शक्यता जास्त असते. एक्सपर्ट लोकांचे म्हणणे आहे की म्युच्युअल फंडमध्ये कमीत कमी पाच ते सात वर्षांसाठी गुंतवणूक केली पाहिजे तर अधिक चांगले प्रॉफिट होऊ शकते. त्यापेक्षा जास्त ठेवले तर अजूनच उत्तम. म्युच्युअल फंडचा प्रॉफिट हा कंपाऊंड इंटरेस्टच्या स्वरूपात येत असतो. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे चक्रवाढ व्याज. म्युच्युअल फंडमध्ये आपण दोन प्रकारे गुंतवणूक करू शकतो. पहिलं म्हणजे S I P. S I पीचा अर्थ आहे systematic investment plan. S I पीमध्ये तुम्ही एक ठराविक रक्कम नियमितपणे गुंतवू शकता, जसे की प्रत्येक महिन्याला किंवा तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला. एस आय पीमध्ये तुम्ही शंभर रुपयापासून सुद्धा गुंतवणूक करू शकता. म्युच्युअल फंडमध्ये दुसरा गुंतवणुकीचा प्रकार आहे लमसम, म्हणजेच एकसाथ पैसे भरणे. जसे एस आय पीमध्ये नियमित आपण पैसे भरतो तसे येथे आपण एकसाथ पैसे भरतो. म्युच्युअल फंडचे अनेक प्रकार आहेत, जसं की equity mutual funds, equity link saving scheme म्हणजेच E L S S, index fund, debt fund and hybrid hybrid fund. तुम्हाला म्युच्युअल फंडची माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.